शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. लाडकी बहीण योजना 5 वर्ष चालणार. अजित पवार 6,000 कोटीच्या फाईलवर सही केली. लोकसभा निवडणुकीत विरोधकांना नकारात्मक कथा पसरवून निवडणुकीत यश मिळवले, मात्र आता तसे होणार नाही. महायुतीचे शासन जनतेसाठी कल्याणकारी योजना राबवत असून जनता महायुतीला साथ देईल. लाडकी बहीण योजना 5 वर्ष चालणार असून 6,000 कोटीच्या फाईलवर सही केली, अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. जिल्ह्यात पीक पेरा नोंदणीला सुरुवात, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर पर्यंत शेतकऱ्यांना पीक पेरा करण्यासाठी मुदत. शेतकऱ्यांनो, वीज बिल थकीत बाकी भरू नका, माझे नाव सांगा, अजित पवारांचे आव्हान. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी विधानसभेत यश मिळवण्यासाठी आजपासूनच राज्यभरात जनसन्मान यात्रा सुरू केली आहे. आज नाशिकच्या दिंडोरी येथे पहिल्याच दिवशी त्यांनी खळबळजनक घोषणा केली. ती जाहीर सभेत म्हणाले की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना आता वीज बिल भरावे लागणार नाही. इतकेच नव्हे तर जर थकबाकी असेल तर तीही भरण्याची गरज नाही. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा 15 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील यावेळी जाहीर केला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मोदींचा महाराष्ट्र दौरा आहे, त्यामुळे या निमित्ताने महाराष्ट्र सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्तेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर करणार आहे.